Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यात डॉक्टर शीलू चिमुरकर यांनी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गावागावात थेट संवाद याविषयी पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली. कुरखेडा तालुक्यात दिनांक 18 सप्टेंबरपासून 8 दिवस जनसंवाद यात्रा चालणार आहे. जनसंवाद यात्रेचा मुख्य उद्देश म्हणजे स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधणे, तसेच काँग्रेस पक्षाची विचारधारा घराघरात पोहोचवणे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनमानसांमध्ये परिवर्तनाची आस जाणवणे. या यात्रेदरम्यान डॉक्टर शीलू चिमुरकर यांचा भर हा विशेषतः शेती तसेच शेतीसंदर्भात प्रश्न, जनआरोग्य, महिला सुरक्षा, सशक्तीकरण तसेच वीज, रस्ते यांसारख्या पायाभूत सुविधांचा विकास मुद्द्यावर ही पदयात्रा चालणार आहे. डॉक्टर शीलू चिमुरकर यात्रेची सुरुवात आजनटोला या गावापासून करीत आहेत. गावागावातील प्रमुख समस्यांचे आकलन करतील, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस योजना मांडणार, याविषयी पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. भास्कर झोरे, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
आम्ही पहिले लोकांमध्ये जाऊया आणि त्याची सुरुवात आपण कोरची आणि कुरखेडामध्ये करूया आणि त्या हिशोबाने आम्ही आज इथे आपली जनसंवाद यात्रा सुरू करू. आता आम्ही तिथे त्या जनसंवाद यात्रेला जनसंवाद यात्रा असं नाव दिलं होतं. आम्ही आता थोडे चेंजेस केले त्याच्यामध्ये, त्याला जनसंवाद परिवर्तन यात्रा केली. आणि आता कोरचीमध्ये फिरत असताना आम्हाला कळलं की तिथल्या लोकांना जो प्रशासनाच्या अगेन्स्ट जे काही कंप्लेंट्स आहेत ते आपण केलेच, पण यावेळेस आम्ही असं डिसाईड केलेलं आहे की ज्या पण प्रशासनाच्या थ्रू कामं होत नाहीये, जे पण कामं प्रशासनाच्या थ्रू होत नाहीये, जे आतापर्यंत व्हायला पाहिजे होते, तर असं मला वाटतं की त्याचं अल्टिमेट जिम्मेदार जे आहे ते आपले आमदार साहेब आहेत. ठीक आहे, आमदारांचं तेवढा प्रशासनावर अधिकार आणि हक्क असायला पाहिजे की त्यांनी त्यांच्याकडनं हे सगळे कामं करून घ्यायला पाहिजे. आणि जर त्यांनी ती कामं करून घेतलेली नाही आहेत तर त्याच्यासाठी मला असं वाटतं की मागच्या वेळेस तर आम्ही फक्त प्रशासनाला हे दिलं होतं, पण यावेळेस आम्ही जेही करू ते आमदाराच्या अगेन्स्टमध्ये आम्ही करणार आहोत. म्हणजे जोही आवाज आम्ही उचलूया तो आमदारांना थेट समोर करू आणि त्यांच्या अगेन्स्टमध्ये जी कारवाई.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.